मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या balbharti पुस्तकामधील एक सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे एवढीशी चूक. चला तर मग आपण सुरुवात करूया. रात्री बाबा मुलांना म्हणाले, आज मी तुम्हाला नवीन गोष्ट सांगणार आहे. गोष्ट म्हणताच गीता आणि मोहन पटापट अंथरुणावरून उठून बसले. सांगा ना लवकर, सांगा ना लवकर, गीता म्हणाली. मोहनने ही गोष्ट ऐकायला आतुर झाला. बाबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. गोष्टीचं नाव आहे एवढीशी चूक. चुकीबद्दल गोष्ट? मुलांनी आश्चर्याने विचारलं. हां, बाबा म्हणाले. आणि ही गोष्ट ऐकल्यावर त्यातून काय शिकणार हे तुम्ही मला सांगायचा. आधी गोष्ट सांगा ना, गीता म्हणाले. बाबांनी सुरुवात केली. ही गोष्ट आहे संत एकनाथांची. त्यांच्या लहानपणीची. जनार्दन पंत हे त्यांचे गुरु होते. त्यावेळी शिक्षणासाठी एकनाथ जनार्दन पंतांच्या घरी राहत असत. गुरूंची सेवा करत, त्यांना कामात मनापासून मदत करत असत. एकदा पंतांनी हिशेब करण्याची जबाबदारी एकनाथांवर सोपवली. छोटा एकनाथ हिशेब करत बसला. हिशेब जमेना, ताळा चुकला. एकनाथाला समाधान वाटेना. रात्र झाली तरी तो हिशोब तपासत बसला. अर्धी रात्र उलटली. पंतांचा डोळा लागला. इतर सारेजणही झोपी गेले. एकनाथ मात्र झोपला नाही. दिव्याच्या उजेडात तो पुन्हा पुन्हा हिशेब करून पाहत होता. मध्येच पंतांना जाग आली. एकनाथ एवढ्या रात्री काय करतोय हे पाहायला ते त्याच्या पाठीमागे येऊन उभे राहिले. एवढ्या सापडली म्हणून एकनाथने आनंदाने टाळी वाजवली. पंतांनी विचारले, काय सापडले नाथा? सापडली. हिशेबात एका पैची चूक झाली होती, ती सापडत नव्हती. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पै हे एक जुने नाणे होते. आता ती सापडली, एकनाथ असं म्हणाला. पंत म्हणाले, एकनाथा, चूक फक्त एका पैची आणि तू एवढा वेळ शोधत बसलास. काम अचूक होण्यासाठी किती प्रयत्न करायचे हे तुझ्याकडून शिकावे. शाब्बास, चल नी जाता, पहाट होत आले. गोष्ट संपली. बाबा म्हणाले, मुलांनो, आवडली ना गोष्ट? या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात ते सांगा बरं. मुले विचारात पडले. बाबा तेवढ्यात म्हणाले, आता झोपा, खूप रात्र झाली, सकाळी उठल्यावर सांगा. मोहन आणि गीता मनात घोळवत झोपी गेले. मित्रांनो, मोहन आणि गीता तर झोपून गेले, पण तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर याच्यातून काय शिकले कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.